नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.
जय सद्गुरू.
माझं नाव प्रकाश कडवेकर, माझी आई सुमती कडवेकर, माझी बहीण जयश्री आंबेकर. तर मित्रांनो, हा जो आमचा समर्थ सक्सेसचा प्रोडक्ट आहे हा माझ्या पहिला आईने चालू केला. या माझ्या आईला खूप काही त्रास होते, ते त्यांच्या तोंडाने सांगते. बोला आई.
मला जो त्रास होता हातापायाला मुंग्या यायच्या, कमरेला त्रास होता, कोपरांना चालायला नगरीला बसायचे पण ताकद नाही. हे औषध चालू केल्यापासून सर्व काय व्यवस्थित चालतं, नाही ते आराम पडतो. त्याच्यात मला आता थकवा पण होता, तोही माझा कमी झाला. आणि काही ते मी मला आराम पडतोय तर तुम्ही घ्यायला घेऊ शकता, फरक पडतोय नाही तर सांगू शकता.
तुम्हाला तुम्हाला जो म्हणजे तुम्ही जो हा प्रोडक्ट घेतला कशासाठी घेतला म्हणजे?
हातापायाला, कमरेला.
तर मित्रांनो, त्यांना हातापायाला कमरेला त्रास होता म्हणून हा प्रोडक्ट घेतलेला आहे आणि आमच्या आईला बरं वाटलं म्हणून आम्हीही दोघांनी चालू केला आणि आम्हालाही खूप जबरदस्त रिझल्ट मिळाले या प्रोडक्ट्समुळे. तर मित्रांनो, या प्रोडक्ट्समुळे सांधिवात, आमवात,
पायाला मुंग्या येणं,
पायाला मुंगे येणे, थकवा जाणे, थकवा येत असेल तर थकवा जातो, डोपराचे गॅप्स असतील ते जातं, कमरेचा गॅप असेल तो भरून येतो आणि भरपूर काय याचे फायदे आहेत.
थकवा पण जातो.
तर मित्रांनो, विचार करा, आज आपल्याला या प्रोडक्टची खूप गरज आहे. तर जर तुम्हालाही पाहिजे असेल तर माझ्या आईला कॉन्टॅक्ट करा.